आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 कोरा.
झाला का? हंटाळे अजून.
वाजवला ना टाळ्या, वाजवला ना टाळ्या. मग हेच हेच तुम्हाला मी सांगतोय, जसं निवडणुकीच्या आधी शेत शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, आता लोक विचारतात, शेतकरी विचारतात, आता कुठे पळाला चोरा? हा मत चोरा, मत चोरी करून सत्तेवर आलाय. तसंच माझं मत आहे उलट आहे, लाडकी बहीण योजना बंद करू नका, पण निवडणुकीच्या आधी जे सांगितलं होतं की आम्ही आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये देऊ, या नाही तर पुढच्या महिन्यापासून माझ्या प्रत्येक बहिणीला एकवीसशे रुपये द्या, बरोबर?
उद्धव ठाकरे हे बाहेर पडले याचा मला आनंद आहे, कारण ते मुख्यमंत्री असताना जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं होतं त्यावेळेस ते कार्पेटवरनं खाली उतरले नव्हते. त्यामुळे आता किमान सततच्या पराभवानंतर त्यांना एवढं तरी लक्षात आलेलं आहे की लोकांमध्ये जावं लागतं. पण आपणच बघितलं आहे की अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी हे आलेले आहेत. सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोचत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना कुठलाही प्रतिसाद हा फारसा जनतेकडनं मिळत नाही. लोक पकडून पकडून आणण्याचं काम चाललं आहे.
आमचं म्हणणं काय की आता शेतकऱ्याचं जे नुकसान झालं त्यांना भूतो न भविष्यती. असं संकट यापूर्वी मराठवाड्याच्या मी अगदी जे वयोवृद्ध शेतकरी आहेत त्यांना मी विचारलं, त्याला आमच्या आयुष्यात कधी असं संकट आलं नव्हतं, कधीच नाही. म्हणजे आतापर्यंत मराठवाडा हा अवर्षणग्रस्त होता, थोडासा दुष्काळी म्हणा पाहिजे तर. पण आता जो काय पाऊस आला, काल सुद्धा फिरलो, त्यांनी मला सांगितलं नदी पात्रातनं पाण्याचे लोंढेच्या लोंढे जे वाहून आले आले लोटच्या लोट, त्यांनी जमीन खरडून गेली, विजेचे खांब उद्ध्वस्त झाले, पूल पडले, सगळं पडलं, रस्ते वाहून गेले. आणि मी तुमच्यामध्ये येऊन तुमची व्यथा विचारताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात उद्धव ठाकरे टोमणे मारतात, शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे. टोमणा आहे हा, टोमणा नाही पण मी टोला जरूर मारणार, हा टोलाच मारायचा आहे. माझ्या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजेत, हा टोमणा आहे काय? हा बरं, आता मी फिरतोय, मी कुठे माझं कौतुक सांगतोय? कर्जमुक्ती केली तुम्ही सांगताय, मी त्यावेळेला फिरलो का ए मिळाली की नाही, मिळाली की नाही? मी नाही केलं असं पाप, कारण माझं कर्तव्य केलं, का उपकार नव्हते केले, बरोबर? तेव्हा हे कसं करत होते, लाडकी बहीण सगळ्या महिलांना गोळा करायचे, मिळाले की नाही, मिळाले की नाही. मग महिला पण विचार साध्या आहेत त्या, त्यांनी केला त्यांचा सत्कार, हो मिळाले मिळाले, आणि देऊन बसली मतं. पण स्वतःची टिमकी तेव्हा वाजवली या लोकांनी. आता का नाही विचारायला लाडक्या बहिणींना तुम्हाला मिळतात की नाही पैसे? आता का नाही विचारायला शेतकऱ्याला? पॅकेज म्हणे एकतीस हजार किती आठशे कोटी, म्हणजे आतापर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज जाहीर केलं. जाहीर करायला कोणाचं काय जातंय?
पण जाहीर केलेल्यातल्या एकतीस हजार आठशे कोटीपैकी तुमच्या हातामध्ये प्रत्यक्ष किती आले, ज्या दिवशी ते सगळे येतील त्यावेळेला मुख्यमंत्रीपेक्षा आनंदी मी असेन. म्हणजे कोणाला शेतकऱ्याला दिले का कॉन्ट्रॅक्टरला? विकास याला म्हणतात विकास. शेतकरी मेला तरी चालेल.
Hashtag Eknath Shinde, hashtag Ajit Pawar, hashtag Sharad Pawar, hashtag Supriya Sule, hashtag M V A, hashtag Mahayuti, hashtag Congress, hashtag Rashtrawadi Congress. Uddhav Thackeray यांनी मराठवाड्यातील शेतकरी संकटावर आपल्या पक्षाच्या राज्य सरकारविरुद्ध सार्वजनिक टीका केली आहे. भीक नको, शेतकऱ्यांना कर्जमुक्त. अरे यार. उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्यातील शेतकरी संकटावर आपल्या पक्षाच्या राज्य सरकारविरुद्ध सार्वजनिक टीका केली आहे. भीक नको, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्या, अशी त्यांची मागणी आहे. देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्या मराठवाड्या दौऱ्यावर टीका केली. म्हणाले की हा दौरा स्थायी उपाय नसून मतदानपूर्व हवा प्रदर्शन, पोल ड्राईव्ह आहे. या चर्चेत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न, अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान तसेच आगामी स्थानिक निकाय निवडणुकीचा दबाव स्पष्ट दिसतोय. Hashtag Uddhav Thackeray, hashtag Devendra Fadnavis, hashtag Maharashtra politics, hashtag Marathi news, hashtag political news, hashtag breaking news, hashtag Uddhav versus Fadnavis, hashtag Shiv Sena, hashtag B J P, hashtag Mahayuti, hashtag farmer loan waiver, hashtag कर्जमुक्ती, hashtag Marathwada tour, hashtag Aurangabad news, hashtag Mumbai news, hashtag Pune news, hashtag Maharashtra news, hashtag latest news, hashtag Marathi breaking news, hashtag latest news, Hashtag Uddhav Thackeray speech, hashtag Uddhav Thackeray live, hashtag Omraje Nimbalkar live, hashtag Devendra Fadnavis speech, hashtag Shiv Sena U B T, hashtag political update, hashtag today news, hashtag Uddhav Thackeray news, hashtag Fadnavis news, hashtag Indian politics, hashtag Mumbai news, hashtag Nagpur news, hashtag Nashik news, hashtag farmers protest, hashtag Aurangabad, hashtag Maharashtra assembly, hashtag lone weaver, hashtag Shiv Sena versus B J P, hashtag Eknath Shinde, hashtag Ajit Pawar, hashtag Sharad Pawar, hashtag Supriya Sule, hashtag M V A, hashtag Mahayuti, hashtag Congress, hashtag Rashtrawadi Congress, hashtag Marathi T V news, hashtag Sattaparva.